सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार केलेला आरोपी पुन्हा बेकायदेशीररित्या सांगलीतील गवळी गल्लीत वावरत असताना पोलिसांना मिळून आला. त्यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अमन भीमराव पेंढारी, वय वर्ष 20, राहणार गवळी गल्ली, सांगली असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. सांगली शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अमन पेंढारी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. हा कायदा न जुमानणारा आरोपी असल्याकारणाने आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने याला पोलीस अधीक्षक यांनी 20 जुलै 2023 रोजी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 नुसार सांगली आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार केले होते. तरी देखील हा 26 जानेवारी रोजी बेकायदेशीररित्या सांगलीत गवळी गल्लीत वावरत असताना सांगली शहर पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी त्यास सापळा लावून ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.